चला पुरं आवाज येते का आपला? पहा बरं एकदा आवाज येत असेल तर एकदा मेसेज टाका. विजय जाम हाय सर. बरं भाऊ, आवाज येते का पहा बरं. CPला 120 आहे, SC caste होईल का? भाऊ आवाज येते का पहा एकदा क्लिअर. आवाज येत असेल तर आपण चालू करू. लिस्ट यावर्षी भरपूर लागणार आहे, लिस्ट जास्त जाईन. 125वाले पोट्टे पण थोडेसे दुखदुखीत आहे. 127, 128वाले पण असे म्हणू नाही शकत की मी लागलो यावर्षी. येतोय सर आवाज, चला जमलं. पार बा जास्तीत जास्त पोरं जुळले पाहिजे. 10-15 मिनटं आपण लाईव्ह राहणार आहे. शक्यतो होईल तेवढं शेअर करा. ग्रुप वगैरे असेल पोलीस भरतीचे. पोट्ट्याचे प्रश्न काय आहे, पोट्ट्याले मार्क कसे आहे मुंबईले, किंवा आता लगेच एक सोन्यासारखी सुवर्ण संधी, नवीन 10,000 पदाची भरतीसुद्धा होणार आहे, त्याच्याबद्दलही आपण बोलू. आणि हे जे भरती चालू आहे आता कारागृहाची, ही भरती प्रक्रिया जी रखडलेली होती ही पूर्ण बस होतच आहे, झाल्यासारखीच आहे, भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर पहा आवाज येत आहे क्लिअर सर्वांना आपला? पोरं सध्या जुळण येतोय सर. CPला 120 आहे सर, SC category होईल का? प्लेन आहे का भावा, काही आरक्षण वगैरे आहे का कोणतं? 120 जी म्हणून राहिला तू ते कमीच झाली आता मुंबईला यावर्षी. 120मध्ये काहीच होत नाही. पोट्ट्याचे असे असे मेसेज आले, असे असे कॉल आले की 128, 125, 127. नाही सर. बरं, प्लेनमध्ये कसं आहे माहिती आहे काय, प्लेनमध्ये थोडं 120, 122वाल्याचं काम नाही आहे यावर्षी, कारण की यावर्षी कॉम्पिटिशन जास्त आहे, तिथं लिस्ट थोडी जास्त लागणार आहे, लिस्ट थोडी जास्त लागणार आहे बा. ठीक आहे, आपण बोलणार आहे आज पोलीस भरती. सर्वप्रथम ते मुंबईवाल्या पोट्टे जुळू द्या. पाय एखादा फोन आला, एक मेसेज आला, काय म्हणत्या, शरद कामने 134 सर SC Mumbai. पा अशी पोट्ट्याचे मेसेज आलेले आहे मला की 134वाले असे भरपूर मेसेज आले, 132, 130, 128. म्हणून मला असं वाटतं यावर्षी यंदा लिस्ट थोडी जास्त जाईल. आता 134वर भरपूर चान्सेस आहे SC मुंबईला SC कॅटेगरीमध्ये.
134 भरपूर झाले. 134वर लिस्ट म्हणजे आरामात तुझं काम होऊन जाईन भावा, त्याच्यात काहीच विषय नाही, आरामात होऊन जाईन. 134 टोटल करायसाठी काय करा लागते हे विचारा त्या पोराले ज्यांना 134 टोटल केलेली आहे. नंतर ज्ञानेश्वर लहासे, कॉपी चालली म्हणते मुंबईला. हो का रे भावा, मुंबईला यावर्षी सेटिंग म्हणजे कॉप्यासुद्धा चालल्या म्हणते. बरं, म्हणजे हो झालंच असं, काही ना काही डिस्कशन होतच असते, कोणत्या कोणत्या वर्गात असते लापरवा, ते होऊन जाते तिथं. तर काही असे आता कसं आहे, 134 जरी ह्या भावानं घेतली आहे, पण आपण असं म्हणू नाही शकत की याचे प्रामाणिकपणे आहे किंवा याचे बेमानी नाही. घेतले 134, विषय संपला. ते कॉप्याचा आपल्याला काहीच करावं लागत नाही, कारण की कसं आहे माहिती आहे काय, कॉप्या जेव्हा चालल्या तेव्हा, जेव्हा तुमच्या क्लासमध्ये चालल्या तेव्हा तुम्ही डिस्कस करायचं होतं, तुम्ही डिस्कस करायचं होतं. 134वर शरद भाऊ होऊन जाते तुमचं काम यावेळेस. कैलास काय म्हणते, सर माझ्या मुलीला 125 CP Mumbai NTD होईल का सर? पा सर्वजण पाहून घ्या. मुलीचे वडील आहे कैलास सानप. तर सर माझ्या मुलीला 125 CP Mumbai म्हणजे 125 मार्क आहे, 125 मार्क आणि मुलीचे विचार करा आता 120वर आपले काय कंडिशन आहे. ज्या पोराला 120 मार्क असेल, 120, 118, 122, तर त्याने समजून घ्या आता जर मुलगी जर 125 मार्क घेत असन तर तिथं लिस्ट काय जाईन यावर्षी, यावर्षी लिस्ट हाय जाणार आहे आणि 125वर मुलीचे चान्सेस भरपूर आहे. मुलीचे फिमेल 125 भरपूर झाले. काय म्हणते सचिन शिंदे, सर कारागृह ओपन किती लागेल? भावा कारागृहाची लिस्ट तुम्हाला सांगतो जास्तच लागन, कारण की तिथं पोट्टी इतक्या दिवसाची वाट पुरायले, बम अभ्यास करू राहिले, बम अभ्यास करू राहिले, फिजिकल चालूच होतं. पावसाळा पण संपला समजा, जवळपास संपण्याचा म्हणजे पावसाळा संपलाच होता आणि इकडे फिजिकल चांगली प्रॅक्टिस होऊन राहिली पोट्ट्याची, म्हणून लिस्ट तिथं जास्तच जाईन. आता किती जाईन तर तुम्ही पकडून घ्या 140, 142 अशी लिस्ट जाईन तिथं, कारण की जागा कमी आहे, सगळे पोट्टे तिथंच जेवढे कटले सगळ्यांनी तिथंच टार्गेट ठेवलेलं आहे. जेवढे कटले मुलींना 130 प्लस ठेवायची, मुलांना 140 प्लस ठेवायची तिथं पुणे कारागृहले. ठीक आहे, त्याच्यात नंतर बोलू आपण अंदाजित सर. हा अंदाजितच सांगू राहिलो, कन्फर्मेशन काहीच नाही रे बा, जे काही असते ते आपलं अंदाजित असते, नाही तर म्हणसान हे लय झालं ते लय झालं एवढं असते का सर? अंदाजित कटऑफ आहे. काय म्हणते Anurag, Anurag SC project effect 116, आता पाय, प्रकल्पग्रस्त जरी असले यावर्षी तरी मला असं वाटतं 120 122 लिस्ट जाईन तुमची प्रकल्पग्रस्तवाले. ठीक आहे. मुंबई कारागृह सर सचिन, मुंबई कारागृहाची लिस्ट पण जास्तच जाईन रे बा, कारण की ते 130 132मध्ये तिथं काहीच होत नाही. ह्या हिशोबानं तुम्ही मार्क घ्या, 128 130 132मध्ये काहीच होत नाही तिथं. 136 138च्या वर बोला कारागृह संत, कारण की तिथं पोट्टे मारते फिजिकल, कारागृहाची लिस्ट जास्त जाते रे बा, म्हणून तुम्हाला सांगतो. नंतर काय म्हणते, 1901 नंतर 2024 सर्वात उष्ण वर्ष. कालचं रिपोर्ट 2025 आणखी जास्त तापमान असणार. बरं भावा, चिंटू म्हणते 1901 नंतर सर्वात जास्त उष्ण वर्ष 2024 आहे म्हणते. चला चांगली गोष्ट आहे. आणि कालचा रिपोर्ट 2025 आणखी जास्त तापमान असणार म्हणते 2025मध्ये. चला चांगली गोष्ट आहे, माहिती दिली भावानं. ज्ञानेश्वर लहासे भाषण सांगितलं गोलावर सर मरून मुंबईला सर काय म्हणते हा मारून मुंबईला. प्रश्न सांगितले गुगलवर सर्च मारून मुंबईला. अरे बाप रे बाप, लयच झाले इथं. ज्ञानेश्वर लहासे पोरगा म्हणत आहे की प्रश्न सांगितले म्हणते मुंबईला सर्च करून, गुगलवर सर्च करून प्रश्न सांगितले म्हणते मुंबईले. असं एका मुलाची कमेंट आहे, तर कमेंट दिसत आहे, कमेंटचे स्क्रीनशॉट घेऊन घेतो मी. ठीक आहे, कमेंटचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, आपल्याजवळ प्रूफ आहे. मी माझ्या मनानं काहीच सांगून नाही राहिलो तिथं. आता जर त्यानं कमेंट डिलीट केली किंवा डिलीट म्हणजे हा लाईव्ह आहे, लाईव्हमध्ये मी कमेंट घेतलेली आहे. लहासे ज्ञानेश्वर सांगितलं आहे पोरानं की मुंबईले पेपरच्या वेळेस प्रश्न गुगलवर सर्च करून पेपर सोडवण्यात आला किंवा प्रश्न सांगितले. ठीक आहे, हो सर. ज्ञानेश्वर लहासे, ठीक आहे भावा, म्हणजे माहीत तर पडलं की काय कंडिशन झालेली आहे. नंतर काय म्हणते सर, कारागृह ओपन सांगितलं सर, माझ्या मुलीला 125मध्ये होऊन जाईन, काही विषय नाही आहे. चला आता बा, येणारी भरती आहे 2025ची भरती, 10,000 पदाच्या म्हणजे 10,000पर्यंत जागा आहे, जास्तीत भरपूर जागा आहे, 10,000 हुशार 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 पोरं लागलेले आहे. आणि काही नवीन नवीन पिढी जे हुशार बनून राहिली त्याचे ते पहा, ते पोट्टे आपल्याला टक्कर लिहून राहिले पहा. जुने पोट्टे एकदम हवेत राहते की बस आपण काय मागच्या वेळेस 2 मार्कांना कटलो होतो, आता यावर्षी तर आपण फिक्स आहे. पण मागचा पोट्टा येऊन त्याच्यासमोर 2 मार्कांना कधी चालला जाईन हे माहीत नाही पडत. म्हणून जास्त हवेत राहू नका. फिजिकल आणि प्रॅक्टिस, पेपर सराव या दोन गोष्टीवर असा ताकदनं भर द्या. भरती कधी येऊ त्याची वाट नका भाऊ. तुम्ही एकाच गोष्टीची वाट पहा की गोळा आउट ऑफ कधी जाईन, पेपर 80-85 प्लस कधी जाईन, ह्या गोष्टीची वाट पहा, ह्या गोष्टीचा विचार करा. भरती कधी येईन, भरती कधी येईन म्हणता म्हणता भरती येते, भेट देऊन चालली जाते तुम्हाला. ठीक आहे, म्हणून लक्षात घ्या, या व्हिडिओमध्ये आपण फक्त आलो, भरपूर दिवस झाले बोललो नव्हतो आणि भरतीचं वातावरण असल्यावर आपण लाईव्ह येणार नाही मग त्यालाच झालं. आता रोज लाईव्ह येऊ शक्यतो. आणि आणखी महत्त्वाचं, आपण आपली नवीन बॅचची जी शाखा आहे भातकुली येथे ओपन केलेली आहे. भातकुलीमध्ये काही विद्यार्थी कॉन्टॅक्टमध्ये असेल, भातकुलीच्या आजूबाजूला जेवढेही खेडेपाडे आहे, भातकुली हा तालुका चं ठिकाण आहे. भातकुली येथे आपण दुपारी 2 ते 4ची एक नवीन बॅच चालू केलेली आहे. येणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाची माहिती आहे, महत्त्वाची बॅच आहे. जे कोणी कॉन्टॅक्टमध्ये असन, जे कोणती कॉन्टॅक्टमध्ये असन तुम्ही कळवा. आणि इथं गोपालनगरमध्ये तर आपल्या बॅचेस आहेच, सकाळ आणि संध्याकाळ 3-4 बॅची इथं जे चालू आहे. ठीक आहे, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि <clears throat> आता सोमवारपासून आपण लाईव्ह गणितं घेत जाऊ. भरपूर दिवस झाले आपण गणित वगैरे काही घेतलं नाही आहे चॅनलवर. बाय सर, मी वावरात चाललो. <laughs> अनुराग गुलाब, बाय सर, मी वावरात चाललो म्हणते. भावा वावरातच आहे, पण तिथं एखादं पुस्तक घेऊन जाजो, नाही तर एखादं टेलिग्राम चॅनल GK VK वाचत राहा. धन्यवाद सर योग्य माहिती दिल्याबद्दल. ठीक आहे भाऊ, धन्यवाद. चला भेटू.